Hello, good morning guys. तर आज संकष्टी चतुर्थी होती, तर संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मस्तपैकी माझी देवपूजा झालेली आहे. गणपतीला पण मस्त हार आणि दुर्वा वाहिलेला आहे. त्यानंतर मी आज करत होते पोरांना टिफिनसाठी आलू पराठे. मग इथं आलू पराठे करून आता मी माझं आवरून ऑफिसला निघाले. माझे मिस्टर ऑफिसला सोडायला येत आहे मला. मग त्यानंतर निघाले मी ऑफिसला. ऑफिसला पोचले. ऑफिसला पोचल्यानंतर बरीच कामं पेंडिंग होती. मग त्यानंतरून मग कोणीच नव्हतं आलेलं, मीच फर्स्ट ऑफिसला येते. त्यानंतर PC वगैरे चालू करून घेतला. नंतर उशिरा चालू केला तर खूप लोड येत होता, PC पटकन ओपन होत नाही. मग नंतर स्वामींची मस्त देवपूजा करून घेतली. आणि संकष्टी चतुर्थी होती, त्याच्यामुळे माझा पण उपवास होता. मी काही टिफिनला आणलं नव्हतं बनवून. मग मी खिचडी मागवली. तिथं हॉटेल आहे आमच्या इथे, मस्त खिचडी मागवली. त्यानंतर मस्त.